ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
प्रधानमंत्री उज्ज्वला गॅस योजनेअंतर्गत माजी पालकमंत्री आमदार विजयकुमार देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली व दयावान सामाजिक संस्था आणि माजी नगरसेवक विनायक विटकर यांच्या वतीने 80 जणांचे मोफत गॅस कनेक्शन देण्यासाठीचे फॉर्म भरण्यात आले होते. त्यापैकी 50 जणांना गॅस शेगडी, गॅस टाकीचे वाटप ह.ब.प. लक्ष्मण महाराज नगर, हनुमान मंदिर, बाळीवेस येथे आमदार विजयकुमार देशमुख यांच्या हस्ते देण्यात आले. यावेळी माजी नगरसेवक अमर पुदाले, विनायक विटकर, वडार समाज गणपती मंडळ ट्रस्ट अध्यक्ष दीपक जाधव, निलेश यमपुरे, नागेश अलकुंटे, श्याम मुद्दे, गणेश कांदलगावकर, वैभव मुद्दे, दीपक अलकुंटे, अनिकेत विटकर, संकेत कुलकर्णी, आदित्य दुंभड, उमेश इरकल, पंकज विटकर आदी जण उपस्थित होते.
उज्ज्वला योजनेच्या अंतर्गत जवळजवळ 80 लोकांचं आपण फॉर्म भरून घेतलं होतं. त्यातून 50 लोकांना मंजुरी मिळालं. 30 जणांची प्रक्रिया चालू आहे. ते आज आपण वाटप करत आहोत. गेल्या 5 वर्षात, 5 ते 6 वर्षात आपण पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांचे जे वेगवेगळ्या योजना आहेत, उज्ज्वला योजना असू दे किंवा स्वनिधी योजना असू दे किंवा प्रधानमंत्री गृहनिर्माण संस्था असू दे, असे वेगवेगळ्या प्रकारे योजना आपण राबवण्याचा तळागाळात प्रयत्न करत आहोत. आता येणाऱ्या काळात आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांचं 2024ला निवडणूक आहेत. आपण ज्या ज्या योजना आपण तळागाळात पोचवलो, अनेक असे वेगवेगळ्या योजना आहेत, अनेक आम्ही पोचवण्याचा प्रयत्न करू, पण आपल्याकडूनही ताकद मिळायला पाहिजे. या उद्देशाने आदरणीय देशमुख मालकांना आज आम्ही बोलवलो. त्यांच्या हस्ते आज कार्यक्रम होणार आहे.
या 9 वर्ष होऊन गेले. आपण सगळ्यांनी मोदी साहेबांना दोनदा पंतप्रधान देशाचे केलं. या देशाचे पंतप्रधान आपले देशाचे आदरणीय नरेंद्रजी मोदी गेल्या 9 वर्षामध्ये सर्वसामान्य लोकांना, गोरगरिबांना अनेक योजना या देशामध्ये आपल्या आणले आपल्या या 9 वर्षामध्ये आणि ते लोकांपर्यंत सातत्यानं पोहोचवण्याचं काम सगळ्या लोकांना आता आपल्याला माहीत आहे, या आपल्या या नगरसेवकापासून ते पूर्णपणे सहकारी यंत्रणा पण की लोकांपर्यंत जाणं आणि त्यांना ह्या सगळ्या योजनेचा लाभ मिळतंय का नाही हे बघणं आणि ज्यांचे नावं नोंदवले गेले नाही पुन्हा पुन्हा नाव नोंदवून करून पुन्हा एकदा त्यांना या मिळवून देण्याचा सातत्यानं प्रयत्न करतात. त्याच योजनेमार्फत आज उज्ज्वला गॅसच्या 80 लोकांचं नाव नोंदणी केलं, त्याच्यातले जवळपास 50 लोकांचं आज वाटप आहे आणि राहिलेले 30 तेही प्रोसिजरमध्ये, तेही लवकरात लवकर काम होणार आहे. म्हणजे आपण गेल्या अनेक वर्षापासून ज्या आपल्या माता बहिणी घरात काम स्वयंपाक करत असताना जे आपण स्टोव किंवा लाकडावर करत होतो, त्यामुळे धुराचा त्रास होत होता. पण आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी ओळखून सगळ्यांनाच उज्ज्वला गॅस या जो गोरगरीब आहे ज्याला गॅस भरण्यासाठी 4-5 हजार रुपये होऊ शकत नाही, त्यांना आपल्याला मोफतमध्ये हा उज्ज्वला गॅस मिळवण्यात देण्याचा त्यांनी आपल्याला मिळवून देत आहेत. तसे अनेक योजना आणल्या, त्या जनधन योजना आणि तसंच सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मुद्रा लोन योजना, ज्या मुद्रा लोनच्या मार्फत ज्या सर्वसामान्य गोरगरिबांना का आपले स्वतःचा व्यवसाय करण्यासाठी ताबडतोब कुठलेही तारण नसताना बँकेकडनं कर्ज रूपाने आपल्याला त्या व्यवसायासाठी आर्थिक मदत मिळत होतं. व तसेच या आयुष्यमान भारत योजना ही सगळ्यात महत्त्वाची योजना आहे. आयुष्यमान भारत योजनामध्ये जवळ आपल्याला ज्या प्रत्येक व्यक्तीला आपल्या 5 लाखपर्यंत पूर्णपणे आरोग्याचं सेवा मोफत मिळतो. प्रत्येक वर्षी 5 लाख. तुम्ही जर करता त्या कार्डचा उपयोग केलं नाही तर पुढच्या वर्षी पुन्हा एकदा रिन्यू होते किंवा एका वर्षात तुमच्या घरातल्या सगळ्या व्यक्तीसाठी 5 लाख रुपये खर्च झाले दवाखान्यासाठी तर ते पुढच्या वर्षी पुन्हा एकदा 5 लाख आपल्याला आपल्या त्या कार्डात जमा होतात. म्हणजे असं नाही की मी आयुष्यात एकदाच 5 लाख रुपये वापरायचं असं नाही, एका वर्षात तुम्ही 5 लाख आपल्या कुटुंबासाठी ते वापरू शकता. आणि त्यासाठी काही ठराविक हॉस्पिटल आहेत, त्या हॉस्पिटलचा आपण या आपल्या इथल्या आशा वर्करना किंवा इथल्या स्थानिक ज्या आपल्या महानगरपालिकेचे दवाखाने आहेत तिथं विचारलं असताना ते आपल्याला सांगतात की ह्या दवाखान्यामार्फत ह्या दवाखान्यात ही जनयोजना चालू आहे, आपला आयुष्यमान भारत योजना चालू आहे, तिथं त्या दवाखान्यामध्ये गेलं तर आपण आपलं कार्ड दाखविलं असताना आपल्याला ह्या सवलतीचा लाभ मिळू शकतो. या व्यतिरिक्त मुख्यमंत्री सहायता निधी आहे, ज्यांच्याजवळ कार्ड नाही किंवा ज्यांनी आपल्याला त्या दवाखान्यात दाखवायचं नाही तर आपण त्या मुख्यमंत्री सहायता निधी दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये प्रायव्हेटमध्ये गेलं तर तिथं दाखवलं तर आपल्याला 1 लाख रुपयेपर्यंत मिळतो. म्हणजे आपल्याला 1 लाख रुपयेपर्यंत त्या हॉस्पिटलला त्यांनी मुख्यमंत्री सहायतामधनं पैसे जमा होतात. म्हणजे अशा अनेक योजना आहेत सर्वसामान्य. आणि आपल्या देशाचे पंतप्रधान सातत्यानं म्हणतात की आपल्या शेवटच्या माणसापर्यंत जोपर्यंत विकास होत नाही तोपर्यंत या देशाचा विकास होऊ शकत नाही. आपण गेल्या अनेक वर्षापासून आपल्याला माहीत आहे की आपण दवाखान्याला जायचं म्हटल्यावर पैशाचा विचार करतो. आजच्या मितीला आपण दवाखान्यात ॲडमिट झालं तर जवळपास कमीत कमी 50,000 रुपये खर्च होतात. म्हणून आपण काय करतो, दवाखान्याला जात नाही, घरातच बसतो. मग त्यामुळं आपल्याला तो आजार वाढतो आणि आपल्याला दुर्घटना होऊ शकते. त्यामुळं आज पंतप्रधान नरेंद्रजी मोदींनी ही योजना आणली. तसंच आपल्याला घरं बांधण्यासाठी पंतप्रधान आवास योजनामधनं आपलं घर बांधायचं असेल तर जे आपल्याला कामगार म्हणून बांधकाम कामगार व्यावसायिक आहेत, ज्यांचं नोंद झालं आहे, त्यांच्या मुलांना शिक्षण फ्री आहे, त्यांना जन्मल्यापासून ते आपण मृत्यू होईपर्यंत आपल्याला अनेक लाभ त्या त्या योजनेमध्ये बांधकाम कामगार व्यवसायामार्फत मिळू शकतात. आपल्याला घर बांधायचं असेल तर 1.5 लाख रुपये आपल्याला राज्य शासन देतो, 1 लाख रुपये आपल्याला देशाचे आपल्याला केंद्र शासनाकडनं मिळू शकतो आणि 1.5 लाख रुपये आपल्याला त्या बांधकाम खात्यामार्फत आपल्याला 1.5 लाख रुपये मिळते. म्हणजेच आपल्या जवळपास 4 लाख रुपये घर बांधायला आपल्याला ही बांधकाम कामगारांना अशा अनेक योजना आहेत की योजनेचा लाभ आपल्यापर्यंत पोहोचण्याचं काम आम्ही सातत्यानं प्रयत्न करत असतो. आपले विटकर साहेब यांनी आपल्या भागातल्या या लोकांना सातत्यानं चष्मा वाटप असू द्या, डोळे तपासणी असू द्या किंवा मोतीबिंदू ऑपरेशन असू द्या, असं अनेक योजना आपल्याला सातत्यानं प्रयत्न करून आपल्यापर्यंत ज्या सरकारी योजना आहेत त्याच्यामधून आपल्याला लाभ मिळू शकतो ते आपल्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करतात. त्यांचं खरंच मी आभार मानतो आणि आपल्या या कार्यक्रमाला मला बोली.